प्रजासत्ताक दिन म्हणजे भारतीय संविधानाचा गौरव, लोकशाही मूल्यांचा उत्सव. मात्र सव्वीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी नाशिक येथे झालेल्या शासकीय कार्यक्रमात संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जाणीवपूर्वक उल्लेख टाळण्यात आल्याने राज्यभर संतापाची लाट उसळली आहे. ही चूक नसून थेट संविधानाचा आणि बहुजन समाजाच्या अस्मितेचा अपमान असल्याचा घणाघाती आरोप बहुजन समाज पार्टी लाखांदूर यांनी केला आहे. या गंभीर व संतापजनक प्रकरणी BSP लाखांदूर यांच्या वतीने मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना तहसीलदार लाखांदूर, जिल्हा भंडारा यांच्यामार्फत तीव्र शब्दात निवेदन सादर करण्यात आले आहे. निवेदनात नाशिकचे पालकमंत्री गिरीश महाजन यांनी जाणीवपूर्वक बाबासाहेबांचे नाव वगळून बहुजन समाजाच्या भावना पायदळी तुडवल्याचा ठपका ठेवण्यात आला आहे. संविधानाचा सन्मान राखण्याची जबाबदारी ज्यांच्यावर आहे त्यांच्याकडूनच संविधान निर्मात्यालाच डावलणे ही घटना बहुजन समाजासाठी असह्य व संतापजनक असल्याचे बीएसपीने स्पष्ट केले. या अन्यायाविरोधात वनविभागातील संविधाननिष्ठ अधिकारी माननीय माधवीताई जाधव यांनी जाहीर निषेध नोंदवला असून हा निषेध म्हणजे लोकशाहीचा आवाज असल्याचे बीएसपीचे ठाम मत आहे. इशारा स्पष्ट आहे, जर केवळ सत्य आणि संविधानाच्या बाजूने उभे राहिल्याबद्दल माननीय माधवीताई जाधव किंवा माननीय दर्शना चौपुरे यांच्यावर सूडबुद्धीने कोणतीही प्रशासकीय किंवा शिस्तभंगाची कारवाई करण्यात आली तर फुले शाहू आंबेडकरवादी महाराष्ट्र शांत बसणार नाही, असा थेट आणि स्पष्ट इशारा BSP लाखांदूर यांनी दिला आहे. बीएसपीच्या तीन ठोस मागण्या. गिरीश महाजन यांनी तात्काळ जाहीर माफी मागावी, संविधानाचा अवमान केल्याबद्दल त्यांची मंत्रिमंडळातून त्वरित हकालपट्टी करावी, संविधाननिष्ठ अधिकाऱ्यांवर कोणतीही अन्यायकारक किंवा सूडबुद्धीची कारवाई होऊ नये. हे निवेदन देताना तालुकाध्यक्ष चेतन नेपाल बोरकर, माजी अध्यक्ष नितीन मेश्राम, अध्यक्ष कार्तिक मेश्राम, जिल्हा प्रभारी चंद्रमणी गोंडाने, जिल्हा कोषाध्यक्ष धीरज गोस्वामी, अमित रामटेके, चेतन कान्हेरकर, विश्वजित सुखदेवे, राहुल कांबळे, सचिव स्वागत मेश्राम, उपाध्यक्ष अधीर आखरे, कामेश सूर्यवंशी, युवा आदी पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. बाबासाहेबांचा अपमान म्हणजे बहुजन समाजाचा अपमान. संविधानावर घाला घालणाऱ्या प्रत्येक प्रवृत्तीविरोधात BSP रस्त्यावर उतरून संघर्ष करेल असा गर्जना यावेळी करण्यात आला. या प्रकरणामुळे राज्यातील राजकीय व सामाजिक वर्तुळात तीव्र खळबळ उडाली असून आता सरकार नेमकी कोणती भूमिका घेते याकडे संपूर्ण महाराष्ट्राचे लक्ष लागले आहे. आकाश नंदागवळी, भंडारा गोंदिया जिल्हा प्रमुख.